मित्रांनो आयुष्यात ठेचा लागल्याच पाहिजेत अक्षरशः रक्तबंबाळ व्हावं इतक्या कुणीतरी प्रचंड विश्वासघात केला पाहिजे कुठेतरी फसवणूक झाली पाहिजे जवळची माणसं तिराहितासारखी वागली पाहिजेत गरज असताना सोडून गेली पाहिजेत कुठल्या तरी क्षणी भीतीने गाळण उडावी सगळ्यांच्यात असून एकटेपणाची भावना यावी एकाच वेळी सगळी संकटे यावीत आणि इतकी की त्या क्षणी असं वाटावं की आता सगळंच संपलंय समोर टेकायची वेळ यावी कधीतरी घोर अपमान व्हावा कुठेतरी स्वाभिमान दुखावला जावा काही ठिकाणी तर स्वतःला गहाण टाकण्याची वेळ यावी आणि मग बघावं ह्या वेदनातून ताऊन सुलाखून निघाल्यावर उभं राहतं ते एक वेगळंच अजब रसायन ज्याला कुणाच्या असण्या नसण्याचा काही फरकच पडत नाही तो जगतो फक्त आला तर तुमच्या सोबत नाही तर तुमच्या शिवाय या एकाच तत्वावर ज्याचा कितीही विश्वासघात झाला अपमान पदरी आला फसवणूक झाली तरी हारण्याच्या मागे हटण्याच्या विचारांना जो कधीच भीक घालत नाही ज्याचा विश्वास असतो फक्त स्वतःवर आणि तो बिंबवून घेतो चला कुजबी होणे दे मगर हम हटेंगे नाही और हटने का भी नाही पण कसं आहे एवढं सगळं होण्यासाठी आधी ठेचा लागाव्याच लागतात ठेच एक अनुभव जीवनाचा एक अध्याय एकाची समाप्ती तर दुसऱ्या अध्यायाचा आरंभ त्यातूनच तर माणूस शिकत असतो जीवनाचं शहाणपण